तर हाय सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो आता बघा जस्टच मी इकडच्या घरी आलोय, आईकडं आलोय आणि पाऊस तर लई झाला आहे रात्री, इतका पाऊस झाला ना सगळा चिखलच चिखल आहे. मला आज कामाला जावं लागेल कारण की घरी बसून उपयोग नाही. श्वेता काय ऐक नाही माझं, त्यामुळे म्हणलं आईला मी जाता आता सांगून जावं. आणि डबा पण इथनंच नाही जायचं, स्वयंपाक तर काय नाही, ती पण जेवण नाही. सकाळी तेवढी बिस्किट खाल्लीच बघते ना, आई बसली समोरच.
हो.
माहीला त्या आंघोळ्या घातल्या मीच, या साईडला सांगलं गे आणि इकडं आणली ती लेकरं पण एकटी जाय तिथं, कुणाचंच ऐक नाही काय नाही, तिथं तिथं चाललंय ती सगळं. मग म्हणलं इथं डबा ती घ्यावं इथनं आणि इथनंच कामाला जावं.
हं.
आय
हा. काय म्हण
काय ऐकच नाही घ्या अगं ती माझं काय.
काय ऐक नाही म्हटल्यावर काय करायचं?
हां
ऐक नाही म्हणल्यावर काय करायचं? हा, मला बी बर.
का काल इतकं मागं लागलो होतो का नाही, कसलंच ऐक ना माझं.
हा हा.
जेव म्हणतोय तरी जेवू नाही. आता सकाळी बाण्यानं बळबळ बिस्किट फक्त घातली बघ खायला, आणि काय झालं ते बी सांगा ना.
आता म्हातारी आहे
दवाखान्यात आता पण म्हणलं चल जाऊया तर काय ऐकना नाही म्हणते हो.
म्हातारी आहे म्हणतो ते, झोपूनच आहे म्हणून.
हां म्हणत होती का म्हातारी आली का इकडं?
हा हा, आता आणखी ती बिस्किट दिली म्हणली दोन चार खायला लावली अशी म्हणत होती. दादा म्हणलं काय ऐक नाही म्हणल्यावर काय, आता मला बी बरं नसल्यामुळे मी बी नाही गेली तिकडं. हा,
असं जर काय अवघड आहे ना घरी का कामाची खाडी व्हायला लागली ती कामाची.
तुझं तुझं काम बघ आता, तू तिच्या कसं असेल तसं असेल, तिच्या काय कवा सुधीवर येईल तवा येईल. काय लय बसायचं नाही मग आता, का नाही इलाज आहे. हाटी माणसाच्या नादाला लागून काय उपयोग नाही.
एकतर तिकडे गेलो या तिकडे गेलो ती येड्या मग तर जास्त येड्यावून करायला लागली.
हा, जास्त झालं येड्यावानी काय सुधरल म्हणलं पण सुधरायला दिसत नाही. आता काय करायचं ते बघ बाबा.
काय कर माझा डबा भर माझा, मी जातो कामावर.
जा कामाला तर तिच्या उशाला बसून काय पोट भरणार आहे होय?
आणि तिकडे मार इकडं तिकडे एक चक्कर मार.
जाते आता हे बोळखांडात पाणी तुंबले, ती का लागले ते माती भरून द्याय, मी टाकायला लागली.
हां
मग आंघोळ पिंघोळ केल्यावर मग जाईल.
चक्कर मार खायला लावतील आणि बघ दवाखान्यात येत असली इथलं नाही जवळचं.
आता आपण आता काय आली तर नेऊ का बळच नेऊ र.
गोळ्या आणून ठेवली त्या काल मेडिकलमधनं, ती ती पण खाल्ली नाही तिनं.
हा,
मला माहीत बी नाही तिला काय होतंय. तिथे एक गोळी मिळते पेन किलर म्हणून, ती आणली.
हाय का? हा,
ती काय अंगात काय असेल ताप थकवा काय सगळं नीट होतं तिने. ती आणून ठेवली ते तर खाल्लं नाही तिनं.
हे असं दुखलं का नाही लय मग माझं डोकं फिरतं बघ. ते ऐकलं तर त्या मोरच्या माणसाने बरं वाटतं, नाही तर काय उपयोग नाही मग. आणि तू तर कुठं तिच्यासारखं तिला समजवत बसून खायचं काय? तिला तिचा हाट तिच्या कडेला चाललाय आणि कामधंदा केल्याशिवाय यायचं कुठनं आपल्याला? हा, लेकरं तरी काल इरबळ इकडंच होती. हा, पोरं सुद्धा नव्हती काल तिकडं. मग काय करायचं मग सांग.
काय काय सुचलं नाही मला.
अजून माणसं म्हणायची बघा नाही बघितलं काय होतंय तिला, झोपून हाय. मग तिचं आतलं खोडे अंगातल्या कोणाला दिसत नाही ते. हा
ती मग आता काय कर माहिती आहे, तिला डबा घेऊन जा जाताना आणि खायला लाव तिला पहिल्यांदा, आणि ती गोळी खायला आणलेली.
हं हं जा चालतंय,
हां, तर मी जातो कामावर.
जा बाबा कामाचं आहे का.
तर चला मित्रांनो, मी आता डबा ती भरतो आणि निघतो मी.
स्वयंपाक करायचं पावसा पाण्याचा दिवस आहे, तर बसून काय उपयोग आहे.
तिकडे झालंय काय?
ते काय ते बोळखंडात रातभर सगळ्या घरात पाणी जातंय.
तिथनं पाणी येत आहे.
हा आत सगळं पत्र्यात यायला लागले घरात, तुम पडलाय घुशीनं.
रात्री इतका पाऊस झाला ना तर सगळे कडं इथनं पाणी वाहत होतं आणि सगळं घरात पाणी आलंय.
हा ते काय वा
तुम्हाला दाखवतो एक मिनिट. सगळं पाणी झालं इथं तिकडच्या खोलीमध्ये.
सगळं खालनं लागली ती धार, तिथं सगळं पाणीच होतं, पुसून घेतलंय मी. तो तिथनं या फ्रीजच्या खालनं त्या हवेच्या ठिक्यापासनं लय बेकार. मी सगळे पूर्णच चाळण झाली. एक त्या गुशीनं मातीनं तुंबलाय पत्रा सगळा. हा पलीकडे झोपाय मी राहावे वैबान, मी तिकडल्या घरात होती तुझी.
अवघड झाले झोपायचं, अवघड झाले की मग. मग लेकरांचं कालवा किती चालू आहे.
नाही लेकरं खेळते बाहेर, काय बसू देत नाही.
लेकरं बी काय तिला जाऊन देऊ नको, लेकरं तिकडे जाऊ देऊ नको, नाहीतर ते ताप देणार आहे तिला.
नाही बाबा लेकरं काल इरबळ इथंच होती. ती मारती पोरांना,
एक ते अवसान नाही, त्या अंगात पाक अवसान गेल्यावर झालंय तिला.
मारती पोरांना म्हणून तर मी पोरं नाही ती जाऊ दिली काल दिवसभर इकडं. लय मारती ह्या पोरीला तर लय मारती ती पोरगी तर मला.
आता महिने चालू आहे कामाला. आता जेवण कर बरं का.
हा
आणि इथं खेळ, जेवण ती कर बरं का. रात्री गाडी पण इकडं लावली होती बघा.
आता नुसता राडा काढायचा.
रात्री आलो तुम्ही इकडं.
तो बघाय दाखल्या कसं केलंय हाय का. म्हणलं का ना पाण्यानं ह्या तुंबामुळेच पाणी सगळं आता आलंय, मरायची बारी झाली आहे. हा
सगळं काढावं लागेल ती.
सगळं सगळं घ्यावं लागतंय ओढून. ते द्या पाठीत भरून. गप रडू नको.
पहिले डाव भरला. ए तिकडं चकलीकडे एक चक्कर मार आणि तिला खायला लाव, काय तर पोहे पिहे करून दे. तुला येत ना पोहे? काय माझं ऐक नाही ती. काय
सगळं उठवून घेते.
काय केलंय? मिरचू केला बा इकडं.
ते दार उघडता का हो?
कुठे आहे डबा? कुठं?
उघडता ते.
बरं. तर चला मित्रांनो, जातो आता मी कामावर. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.